मित्रांनो नमस्कार. आज आपण त्यागमूर्ती रमाई यांच्याविषयी कवी भागवत तुरे यांची एक हृदयस्पर्शी कविता बघणार आहोत. तुम्हाला ती नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. बुद्ध विचारांच्या सोबतीला घोट विचारांचा प्याली. बुद्ध विचारांच्या सोबतीला घोट विचारांचा प्याली. स्वप्न जगण्या भीमरावांचे रमा त्यागमूर्ती झाली. स्वप्न जगण्या भीमरावांचे रमा त्यागमूर्ती झाली. दारिद्र्याच्या झोतामंदी ती गरिबीत न्हाली. दारिद्र्याच्या झोतामंदी ती गरिबीत न्हाली. बाबासाहेब विचारात ती अंगी अलंकार पाहिली. बाबासाहेब विचारात ती अंगी अलंकार पाहिली. तिने कधी न केली भीमरावांना चैन सुखाची मागणी. तिने कधी न केली भीमरावांना चैन सुखाची मागणी. न्याय हक्कांसाठी लढणारी तिने मजबूत केली भीमलेखनी. न्याय हक्कांसाठी लढणारी तिने मजबूत केली भीमलेखनी. आज पुन्हा एकदा रमाईने फुंकर द्यावी रमाईला. आज पुन्हा एकदा रमाईने फुंकर द्यावी रमाईला. आंबेडकरी विचारांची वात द्यावी समईला. आंबेडकरी विचारांची वात द्यावी समईला. मी वंदन करीतो आज ज्ञान दिव्याच्या समईला. मी वंदन करीतो आज ज्ञान दिव्याच्या समईला. गोर गरीब बहुजनांच्या भीमरावांच्या रमाईला. भीमरावांच्या रमाईला. भीमरावांच्या रमाईला.